नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी हा नैसर्गिक आपत्तीमुळे कर्जबाजारी झाला आहे. त्यातच आता सरकार शासनाच्या बऱ्याच धोरणातून शेतकऱ्यांना मदत करत आहे. त्यातच नितीन गडकरी यांनी शेतकऱ्यांना फायद्यासाठी धोरणे तयार केली आहेत. बघूया मित्रांनो की काय या भाषणातून कोणती नेमकी धोरणे तयार केली आहे या व्हिडिओमध्ये बघूया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओ आपण पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या फायद्यासाठी या चॅनलवर आपल्याला माहिती मिळत असते. तर मित्रांनो, बघूया या व्हिडिओमध्ये नेमकी काय शेतकऱ्यासाठी धोरणं उभी केली आहेत.
इंडेक्स म्हणजे सुखांक. जगामधली तिसरी महाआर्थिक व्यवस्था व्हायचा आहे, अर्थव्यवस्था व्हायचा आहे. आमच्या देशाला विश्वगुरु बनवायचं आहे. आमच्या देशाला फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवायची आहे. आणि एवढंच नाही तर आमच्या देशातल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे. खऱ्या अर्थाने आज जगामध्ये युनोमध्ये एका प्रश्नाची चर्चा सुरू आहे, त्याचं नाव आहे डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक. अक्कलकोटचा सुखांक कसा काढायचा? तर अक्कलकोटमध्ये उत्तम शिक्षणाकरता किती शाळा आहेत, अक्कलकोटमधले रस्ते किती चांगले आहेत, पाणी किती पाहायला मिळतं, पाणी किती उपलब्ध आहे, स्वच्छता किती आहे, शाळा कशा आहेत, हॉस्पिटल कसे आहेत, बगीचे कसे आहेत, व्यायामशाळा कशा आहेत. म्हणजे जनतेला ज्या गोष्टीमुळे आनंद मिळणार आहे, जनतेला ज्या गोष्टीमुळे त्यांचं जीवन हे सस्टेनेबल होणार आहे, अशा सगळ्या सुविधा ज्या ठिकाणी असेल त्याचा हॅपी ह्युमन इंडेक्स निघतो. आम्हाला खऱ्या अर्थाने जनतेच्या कल्याणाकरता काम करायचं. आम्ही राजकारणामध्ये खासदार, आमदार आणि मंत्री बनण्याकरता नाही आलो. केवल राज बदलना हमारा मकसद नहीं है, समाज बदलना हमारा मकसद है. आणि म्हणून या समाजातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी जर दूर करायची असेल तर योग्य नीती आणल्या पाहिजे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. काँग्रेस पक्षाला साठ वर्ष काम करण्याची संधी मिळाली. पण या साठ वर्षामध्ये काँग्रेसने पंडित जवाहरलाल नेहरूंनी गरिबी हटावचा नारा दिला, त्यांच्यानंतर इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला, मग राजीव गांधी आले त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, मग सोनिया गांधी आल्या त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, आणि मग आता राहुल गांधी आले ते पण म्हणतात आम्ही गरिबी हटवणार आहोत. कधी वीस कलमी कार्यक्रम आला, कधी पाच कलमी कार्यक्रम आला, अनेक कलम आली, गरिबी हटावचे नारे झाले, पण शेवटी एवढंच झालं, एक पाव डटाव गरिबी हटाव, हो गया विकास. विकास नाही झाला. शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते, शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती, हा दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते, आणि तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं. दवाखान्याची हालत कशी होती? डॉक्टर असेल तर नर्स नव्हती, नर्स होती तर डॉक्टर नव्हते, दोन्ही होते तर औषध नव्हते, आणि तिन्ही होते तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची स्थिती होती. मी ज्या गावात राहतो तिकडे वेटरनरी हॉस्पिटल. माझ्या वडिलांनी मला तरुणपणे डेअरीचा धंदा करायला जनावरं विकत घेतले, पण माझ्या गाय म्हशी पळतच नव्हत्या, कारण गाय म्हैस गरम झाली तर डॉक्टर गावातून गायब, आणि डॉक्टर गावात आला तर म्हैस गरम होत नव्हती. शेवटी डेअरी डुबली. हे असंच राज्य झालं. आणि म्हणून आम्हाला असा देश निर्माण करायचा आहे की ज्या देशामध्ये शेतकऱ्याला त्याच्या तरुण मुलाला सन्मानाने जगता येईल. या देशामधला शेतकरी हा अन्नदाता आहे. पण आमच्या सरकारची विशेषता आहे की दोन हजार चार पासून मी एका विषयाचा पाठपुरावा करतोय की आपल्या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर तो खऱ्या अर्थाने ऊर्जादाता झाला पाहिजे. आज तुमच्या जिल्ह्यामध्ये किती साखर कारखाने, मी आता बरोबरच्या गावात गेलो होतो शिंदेच्या, केवढा मोठा कारखाना आहे. वरतून पाहतो तो कारखाना, हे कारखाने वीज तयार करतात, केवळ वीज तयार करत नाही, इंधन तयार करतात, इथेनॉल. आज आपल्या देशामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचं पेट्रोल डिझेलची आयात होते. आम्ही ठरवलं की ही आयात नाही झाली पाहिजे, इम्पोर्ट कमी झाला पाहिजे. आणि या देशातला शेतकरी जो अन्नदाता आहे, ऊर्जादाता आहे, तो इंधनदाता झाला पाहिजे. आणि पेट्रोल डिझेलच्या ऐवजी शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर आपल्या गाड्या चालल्या पाहिजे. माझ्याकडे गाडी आहे, सुभाष बापूंनी बघितली आहे, ज्यांना संशय असेल ते येऊन जा, नागपूरला या किंवा दिल्लीला या. इनोव्हा गाडी आहे टोयोटाची, शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते. साठ टक्के वीज तयार करते आणि चाळीस टक्के इथेनॉलवर चालते. आणि जर पेट्रोलच्या हिशोबाने जर ॲव्हरेज काढलं तर पेट्रोलचा भाव पंचवीस रुपये लिटर होतो, पंचवीस रुपये लिटर. माझ्याकडे आहे, बघायला या. आणि आता इंडियन ऑइल तीनशे इथेनॉलचे पंप टाकणार. मी सगळ्या साखर कारखाना सांगितलं तुम्ही आपले पंप टाका. आणि एवढंच नाही तर हिरो, होंडा, टीव्हीएस, बजाज या सगळ्यांचे टू व्हीलर आणि थ्री व्हीलर आता इथेनॉलवर चालणारे येणार आहेत.
एवढंच नाही तर टोयोटो कंपनीच्या गाड्या सगळ्या फ्लेक्स इंजिनवर येणार आहेत, मारुती सुझुकीच्या इंजिनवर येणार आहेत. आणि आता हे भा जे पेट्रोल पंप आहे याच्या ऐवजी शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर तुमच्या गाड्या चालणार आहे. आणि हे मी सांगतोय, तुम्हाला माहिती आहे ना, मी देशाचा ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, ऑटोमोबाईल इंडस्ट्री माझ्या अंडर आहे. मी या देशात इलेक्ट्रिकची गाडी मी आणली, इलेक्ट्रिकची स्कूटर आणली, इलेक्ट्रिकची कार आणली, आता इलेक्ट्रिकच्या बसेस आणल्या. फक्त पाच वर्ष वाट बघा, तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्या देशामध्ये एसटीच्या बसेस नाही मिळणार. तुमच्याकडे काहीतरी बरं आहे, बिहार आणि उत्तर प्रदेशमधल्या बसेस तर अशा आहे का हॉर्न सोडून बाकी सगळं वाजतंय त्याच्यात. एअर कंडिशन बसेस इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या, आणि तिकिटाचा रेट मी ठरवला तीस पर्सेंट कमी. आणि गावचे गावचा आमचा शेतकरी एअर कंडिशन बसमध्ये मस्त टेकून लॅपटॉपवर बघत आपल्या बसमधून जाईल. तो दिवस आता दूर नाही आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला इंधनदाता बनवण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. पण तेवढ्यावर थांबलो नाही आता. आता आम्ही डांबर तयार करायला सुरुवात केली. पराठ्या, तुराट्या, ज्वारीची फळ फळं, सोयाबीनचं कुटार आणि तांदूळाच्या शेतीमध्ये जे तणस निघतं ज्याला राईस स्ट्रॉ म्हणतात, हिंदीमध्ये परली म्हणतात, त्याच्यापासून आता आम्ही डांबर पण करायला सुरुवात केली. पंजाब हरियाणात मी तीन प्रोजेक्ट सुरू केले. पानिपतमध्ये आपण प्रोजेक्ट सुरू केला इंडियन ऑइलला मागे लागून एक lakh litre ethanol per day rice straw पासून, परलीपासून, धानापासून, तणसापासून दीडशे टन बायोबिटुमिन आणि सेव्हन्टी सिक्स थाउजंड म्हणजे शहात्तर हजार टन पर इयर हवाई इंधन, sustainable aviation fuel, affordable aviation fuel हे देखील आता शेतकरी तयार करणार आहे. मी स्वतः स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीत आणलं आणि शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आलं, बायोफ्युएलवर. दोन वर्षापूर्वी सव्वीस जानेवारीला आपले हेलिकॉप्टर, फायटर जेट हे सगळे हे आपल्या हवाई इंधन जे शेतकऱ्यांनी तयार केलं त्याच्यावर चालले. आता हे रशियाचं विमान टाटानी ते चालवलं म्हणजे आता आपल्या देशात तुम्हाला माहिती आहे की साखर सरप्लस, तांदूळ सरप्लस, मका सरप्लस, गहू सरप्लस, एम एस पी I जास्त आणि कमर्शियल प्राइस आहे कमी, त्यामुळे शेतकरी चिंतित आहे. शरद जोशी जे शेतकरी संघटनेचे नेते होते ते सांगत होते की आपल्या देशामध्ये आपण जे अन्नधान्य पिकवतो आणि विकतो त्याचे भाव आता आपल्या हातात नाही, पण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. तेलाचा भाव, सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतं, मक्याचा भाव अमेरिका ठरवतं, साखरेचा भाव ब्राझील ठरवतं आणि तेलाचा भाव मलेशिया ठरवतं. आणि मला सांगताना आनंद होतो आहे, मी आज म्हटलं मगाशी तिथल्या सभेमध्ये टेंभुर्णीच्या की आम्ही जर इथेनॉल नसतं आणलं तर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे वर्षभर मिळाले नसते, हे लक्षात ठेवा. आज यांच्या चेहऱ्यावर हास्य शेतकऱ्यांच्या आणि कारखानदाराचा, याचं कारण आमच्या सरकारने इथेनॉल आणलं. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, बहिणींनो, आपल्याला शेतकऱ्याचा विकास करायचा आहे. शेतकऱ्याचं एकरी उत्पन्न वाढलं पाहिजे.